अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंना हा धूपकोन आहे तो हवा होता.
तो मोठा बॉक्स तो बॉक्स
तर बघा हा त्रिकोणी धूपकोन आहे. तर हा त्रिकोणी धूपकोन आहे तो खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा आहे आपल्याकडे.
त्याच्यावरती मोगरा धूप आहे ना मोगरा
तर बघा हा गुलाब फ्लेवरमध्ये आहे, त्रिकोणी धूपकोन याला म्हणतात.
आहे माहिती आहे.
ह्याचा फ्लेवर जो आहे तो गुलाबाचा आहे. माता लक्ष्मीला प्रिय असणारा गुलाब, त्या फ्लेवरपासून बनवलेली ही धूप त्रिकोणी धूप आहे आपल्याकडला.
मोठा आहे ना मोठा
तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही अगदी हा सुद्धा ऑर्डर करू शकता.
मिक्सवाला आहे का?
तसंच बघा ह्याच्यामध्ये मोगऱ्याचा सुद्धा धूपकोन आहे. मोगरा धूपकोनसुद्धा तुम्हाला मिळतो, कारण खूप सुंदर आणि ह्याचा जो सुगंध आहे तो खूप छान आहे बरं का. ज्यांना हवा आहे त्यांनी ऑर्डर अगदी करू शकता, कारण खूप सुंदर असा ह्याचा रिझल्ट पण आहे आणि खूप छान फ्लेवर आहे. तसंच बघा गुलाबाचा स्प्रे आहे. जसं की आपल्या देवघरामध्ये, आपल्या घरी जेव्हा आपण गुलाबाचा स्प्रे किंवा एखाद्या सुगंधी द्रव्याचा स्प्रे किंवा फुलं जेव्हा ठेवतो तेव्हा ला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते. आपल्या घरातलं वातावरण आहे ते एक पॉझिटिव्ह आणि सकारात्मक होतं आणि एक चांगल्या लहरी आपल्या घरामध्ये तयार होतात आणि वातावरण घरामधलं शुद्ध होतं. तर हा पवित्र जल गुलाब स्प्रे आहे, सिद्धी ह्याचं सिद्धी पवित्र गुलाब स्प्रे आहे. तर हा बघा आपल्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही मारू शकता, एकदम छान असा ह्याचा सुगंध आहे. तर तुम्ही हा सुद्धा अगदी आपल्याकडं ऑर्डर हा सुद्धा आपल्याकडं तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आपल्याकडे बघा बरेचसेच प्रोडक्ट मिळतात, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. तसंच बघा प्रत्येक ह्याचा अत्तरसुद्धा आहे फ्लेवरचा आपल्याकडे. तर गुलाबाचं अत्तर मिळतं, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुलाबाचं अत्तर आहे. त्याच्यानंतर चाफ्याचं अत्तर मिळतं, हिना अत्तरसुद्धा तुम्हाला स्वामींना दत्तगुरूंना लावण्यासाठी ओरिजिनल हिना अत्तर आहे, मूर्तीला कोणते डाग पडत नाही. तसंच बघा हे गुलाबाचं अत्तर आहे, त्याच्यानंतर मोगरा अत्तर आहे, केवडा अत्तर आहे. सगळ्या प्रकारचे अत्तर आपल्याकडे तुम्हाला मिळतात, घरपोच मिळतात. तर तुम्ही घरी बसल्या ह्या गोष्टी पूजा साहित्य ऑर्डर करू शकता. दोन तीन चार सॉरी त्रिकोण बघा, हा पण त्रिकोणी धूप आहे. तर हा चंदनचा धूप आहे, त्रिकोणी चंदनचा त्रिकोण धूपकोन हा चंदन फ्लेवरमध्ये आहे. ह्याचेसुद्धा वास आणि सुगंध खूप छान आहे. तुमच्या बजेटला अगदी इझिली तुम्ही हा घेऊ शकता, बजेटला परवडेल असा आहे. ह्याला चंदन धूपकोन असं म्हणतात, खूप छान आहे. आणि ह्या सुद्धा बघा कोणतंही केमिकल नाही आहे, त्रास होत नाही. आपल्याकडल्या ज्या अगरबत्त्या आहेत, आपल्याकडले जे प्रोडक्ट आहे ते सगळे नॅचरल आणि खूप छान अशा सुगंधाचे आहेत बरं का. तर तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. चंदन धूपकोन आहे हा, खूप सुंदर आणि छान आहे. ह्याला चंदन धूपकोन असं म्हणतात. अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे, एकदम छोटीशी डब्बी आहे, तुम्ही अगदी ऑर्डर करू शकता.
नाही नाही दोन नाही घ्यायचा तो दाखवला इथं आहे म्हणून तो दोन ना घ्यायची जायचं मला पण माहिती.
तसंच बघा कस्तुरी, तुम्हाला तर कस्तुरी फ्लेवर माहीतच असेल, तर कस्तुरीमध्ये तुम्हाला धूपस्टिक मिळते. कस्तुरी फ्लेवरमध्ये माता लक्ष्मीला कस्तुरी प्रिय आहे, तर कस्तुरी फ्लेवरमध्ये सुद्धा आपल्याकडे धूपस्टिक अवेलेबल आहे. ज्या ताईंना कस्तुरी फ्लेवरमध्ये धूपस्टिक हवा होता त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा कस्तुरी धूपस्टिक.
तसंच आत्ता मी तुम्हाला जसं दाखवलं की हा गुलाबाचा धूपस्टिक आहे, त्रिकोणी गुलाब धूपस्टिक. जेव्हा तुम्ही मेसेज कराल तेव्हा तुम्ही सांगा की आम्हाला गुलाबाचा त्रिकोणी धूप हवा आहे किंवा फक्त कस्तुरी धूपस्टिक हवी आहे. कारण कसं होतं, सेम बरणे आहेत, प्रोडक्ट सेम आहेत, त्यामुळं कळत नाही. स्टिक असेल तर स्टिक म्हणा आणि धूपकोन हवा असेल तर धूपकोन असं तुम्ही टाईप करा. तर हा गुलाबाचा धूपकोन आहे. त्याच्यामध्ये बघा मोगरा, मोगऱ्याचा सुद्धा धूपकोन बघा असा मिळतो. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये धूपकोन हवा असेल तर मोगरा धूप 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 धूपकोन असा मिळतो. ह्याला सुद्धा तुम्ही हा घेऊ शकता. याच्यात भरपूर मोठी क्वांटिटी आहे. तर हा जो आहे तो मोगऱ्याच्या फ्लेवरमध्ये मिळतो तुम्हाला धूपस्टिक राधिकाचा. तर तुम्ही हा सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आहे आणि जास्त ह्याच्यामध्ये क्वांटिटीसुद्धा तुम्हाला मिळते. तसंच बघा आता तुम्ही जो गुलाब स्प्रे बघितला तो गुलाबाचा आहे. मोगरा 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 स्प्रे आहे जो तो आपल्याकडला सगळा स्टॉकआउट आहे ऑलमोस्ट. तर आता सध्या पवित्र जल चंदन आणि गुलाब आहे. मोगरा काही दिवसामध्ये येईलच, पण आता सध्या चंदनाचा आणि गुलाबाचा ह्याचा वास अगदी चंदनासारखा येतो. आपल्या घरामध्ये बघा निगेटिव्हिटी असते, वाईट शक्ती असते किंवा आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटत नाही, पॉझिटिव्ह वाटत नाही, सकारात्मक वाटत नाही.
कुठपर्यंत आलात?
अशा वेळी बघा देवपूजा झाल्यानंतर पूर्ण घरामध्ये किंवा हॉलमध्ये तुम्ही हा स्प्रे मारायचा आहे.
कुठपर्यंत पोहोचलाय?
जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येत असेल तर आजारी व्यक्तीच्या शेजारी, बेडच्या शेजारीसुद्धा हा स्प्रे मारला तरी त्या व्यक्तीला लवकर बरं होण्यासाठी मदत होते आणि त्या व्यक्तीलासुद्धा पॉझिटिव्ह आणि सकारात्मक वाटतं.
एक मिनिट चालू ठेवा. मोशी टोल नाक्यापाशी आले का? बरं बरं, या या. आले साहेब गाडी टोल नाका क्रॉस केलाय मोशीचा, येईल एक दहा मिनिटामध्ये.
त्यामुळे तुम्ही हा चंदनाचा घेऊ शकता किंवा गुलाबाचा. मोगऱ्याचा सध्या स्टॉकआउट आहे, पण मोगऱ्याचा काही दिवसामध्ये येईल आपल्याकडे, कारण ह्या मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर स्प्रे आपले बुक झालेले आहे.
लक्ष्मण सर, मोशी टोल नाका क्रॉस केलाय त्यांनी, इथं आपल्या इथं स्पाईन रोडला आहे, स्पाईन रोडला.
जवळपास मोगऱ्याचे दीडशे क्वांटिटीचे स्प्रे गेले आणि गुलाब पण जवळपास दोन अडीचशे क्वांटिटीमध्ये आपल्याकडून गेलेले आहेत.
हा हा.
तर बघा हे असे गुलाबाचे आणि चंदनाचा स्प्रे आहे, खूप छान त्याचा वास आहे, त्यामुळे तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा बखूर म्हणून एक अगरबत्ती आहे, खूप छान असा फ्लेवर आहे, ह्याला बखूर म्हणतात. ही सुद्धा अगरबत्ती नॅचरल आहे. आपल्याकडले अगरबत्त्याचे प्रोडक्ट कसे आहेत बऱ्याच त्यांनी घेतलेत, त्या तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगतीलच किती छान आहे.
दोन पाकिटमध्ये पण तुमचाच प्रॉफिट आहे.
तसंच बघा सुखद म्हणून एक अगरबत्ती आहे, प्रीमियम मसाला, सुखद नाव आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे, अगदी तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता.
त्यांनी मला अकरा सवय
तसंच बघा एक नवीन आहे आपल्याकडे, ही ब्रह्मा अगरबत्ती आहे, ह्याला सुद्धा खूप छान असा सुगंध आहे, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता ब्रह्मा. आणि अगदी तुम्ही ऑफिसमध्ये किंवा तुम्हाला खूप कंटाळा आला असेल किंवा खूप कंटाळवाणं वाटत असेल, आळस आला असेल, कामामध्ये उत्साह वाटत नसेल, एनर्जी नसेल किंवा माइंड फ्रेश वाटत नसेल, तर अशा वेळी तुम्ही एक कॉफीची अगरबत्ती लावा, अगदी कॉफी पिल्याचा फील येतो तुम्हाला. कॉफी अगरबत्ती खूप सुंदर अशी आहे, तुम्ही ही सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता, कॉफी फ्लेवरमध्ये आहे. त्याच्यानंतर बघा हा मंत्राचा धूपकप आहे, कारण तुम्हाला धूप पंच्याहत्तर रुपयेमध्ये मंत्राचे धूपकपचे बारा पीस तुम्हाला मिळतात.
ह्याला मंत्रा धूपकप असं म्हणतात. ह्याच्यामध्ये ऑलरेडी सगळ्या ऑल इन्ग्रेडियंट्स मिक्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला काही टाकायची गरज पडत नाही. डायरेक्ट तुम्ही हा धूप लावू शकता. ह्याने सुद्धा बघा घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते आणि खूप छान आणि प्रसन्न आणि फ्रेश वाटतं, निगेटिव्हिटी दूर होते. तर पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला हे मंत्राचे बारा कप मिळतात. तर फक्त हे प्रज्वलित करायचे आहे, त्याच्यामध्ये काही ॲड करायचं नाही, ऑलरेडी सगळ्या इन इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये ॲड केलेले असतात. तर हा मंत्राचा धूपकप आहे, तुम्ही हा सुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता. तसंच बघा दरवाजाच्या बाहेर लावण्यासाठी हे पावलं आपल्याकडे उपलब्ध आम्ही पितळेमध्ये केलेले आहेत. बऱ्याच ताईंना चांदी परवडत नाही, तर लक्ष्मीमातेची बघा हे प्युअर ब्रास म्हणजे प्युअर पितळेमध्ये ही पावलं आहेत, स्वस्तिक आहे. तुम्ही दरवाजाच्या बाहेर ही सुद्धा लावू शकता. प्युअर ब्रास म्हणजे पितळेमध्ये आहेत, तुम्ही हे सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तुमच्या बजेटमध्ये आहे, चांदी परवडत नसेल तर तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर बघा हे नैवेद्याचं ताट आहे. देवी देवतांना नैवेद्य दाखव दाखवण्यासाठी हे ताट आपल्याकडे मिळतं. तर तुम्ही हे ताटसुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. देवी देवता नैवेद्य दाखवण्यासाठी ताट मिळतं, वाटी मिळते, तांब्या, लोटी, भांडं. तर बघा हे लोटी भांडं आहे, त्याच्यामध्ये हे केळीच्या पानाचं नैवेद्य ताट प्युअर ब्रास म्हणजे पितळेमध्ये मिळतं. तसंच बघा नैवेद्याची ही वाटी आहे, ही ठोक्याची वाटी आहे, बऱ्याच ताईंना आवडते आणि हवी असते, तर ही वाटीसुद्धा आहे आणि ही लोटी भांडं. तर बघा तुम्ही असा पूर्ण सेटसुद्धा आमच्याकडं ऑर्डर करू शकता. लोटी भांडं आणि ताट पूर्ण सेट जरी ऑर्डर केला तरीसुद्धा तुमच्यासाठी छान आहे, कारण सगळंच त्याच्यामध्ये मिळतं. लोटी आहे, ह्याच्यामध्ये बघा एकच वाटी नाही, तुम्ही दोन वाट्यासुद्धा ऑर्डर करू शकता. आणि एक तांब्या, लोटी भांडंसुद्धा देवी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी खूप छान असं हे लोटी भांडं आणि केळीचं पान प्युअर ब्रासमध्ये आहे, तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. खूप छान असं क्वालिटीचे हे लोटी भांडं आणि तुम्ही जी बघताय ठोक्याची वाटी ती आहे. तर नैवेद्य, खडीसाखर, देवी देवतांना गुळ फुटाणे, मखाणे, बेसनचा लाडू, शिरा, उपीट काहीही तुम्ही ह्याच्यामध्ये नैवेद्य दाखवू शकता. आणि तुमच्या देवघरामध्ये असा छोटासा पाण्याचा तांब्या तुम्ही भरून ठेवू शकता. बघ किती सुंदर क्वालिटीचा आहे आणि हा प्युअर ब्रासचा आहे बरं का. ह्याला ठोक्याचा तांब्या असं म्हणतात, कारण ह्याला ठोके आहेत आणि खूप चांगल्या क्वालिटीचे हे लोटी भांडं आहे. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला हे लोटी भांडं अगदी घरबसल्या मिळेल. त्याच्यानंतर बघा बऱ्याच ताईंना शंख हवे होते, तर दक्षिणावती शंखसुद्धा आहेत आणि असे सुद्धा शंख आपल्याकडे मिळतात. तर तुम्ही हे शंखसुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचे हे शंख आहेत, तर ज्यांना हवे आहेत त्यांनी शंख ऑर्डर केले तरी चालतील. भरपूर शंख आपल्याकडे मिळतात, क्वांटिटीमध्ये आहेत. तसेच बघा कुबेर लक्ष्मी दीप, शुक्रवारचे धनाचा देवता हे कुबेर भगवान आहेत. त्यामुळे बघा शुक्रवारच्या दिवशी तुपाची वात लावून कुबेर लक्ष्मी दीपाचं पूजन केल्याने लक्ष्मी माता स्थिर होते, कुबेर भगवान खुश होऊन आपल्याला धनाचा आशीर्वाद देतात आणि धनाचे देवता, धनाचा राजा हा कुबेर भगवान आहेत. त्यामुळे कुबेर दीपाची जी पूजा आहे ती शुक्रवारी प्रत्येक करायची. ह्याच्यावरती बघा अलंकारित करायचं हळदी कुंकू लावून आणि तुम्हाला तुपाचा दिवा ह्याच्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपल्याकडे तुपाचे दिवे ओरिजिनल प्युअर गाईच्या तुपाच्या वाती मिळतात, त्या तुम्ही घेऊ शकता आणि ह्याच्यामध्ये प्रज्वलित करू शकता.
तर तसंच बघा, एका ताईंची ऑर्डरची आहे, तू माझ्या देवघरामध्ये बघताय विष्णू आणि लक्ष्मी मातेची मूर्ती. तर बघा, विष्णू माता आणि लक्ष्मी भगवानाच्या सेवेने आपल्याला आर्थिक लाभ होतो, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होते, तसंच आपला जो संसार आहे तो अगदी लक्ष्मी नारायणसारखा होतो. त्यामुळे विष्णू भगवान लक्ष्मींची पूजा ही जास्त प्रभावी मानली जाते. तर बघा, बऱ्याच ताईंनी माझ्या देवघरातली मूर्ती बघून बऱ्याच ताईंनी ही मूर्ती आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशी मूर्ती भगवान विष्णू माता लक्ष्मीची ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर बघा, मूळ स्वरूप म्हणजे कोल्हापूरच्या ज्या काही महालक्ष्मी आई आहेत त्यांची मूळ स्वरूप ही मूर्ती आहे, मूळ स्वरूपातली. तर तुम्ही बघू शकता, मूळ स्वरूप कोल्हापूर महालक्ष्मी आईंची मूर्ती आहे ही. ज्या ताईंची महालक्ष्मी मातेवरती श्रद्धा आहे, जशी की माझी आहे, त्याही मूर्ती घेऊन त्यांची सेवा करू शकतात. खूप सुंदर अशी कोल्हापूरच्या महालक्ष्मी आई साहेबांची मूर्ती आहे, सुबक सुंदर आणि कोरीव आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तसंच बघा, पितळेमध्ये स्वामी माऊलींची पितळेमध्ये मूर्ती आहे, अँटिक ह्याचं फिनिश आहे. तर सुंदर अशी आहेत बघा, साक्षात माऊली बघतात अशी पितळेची गोडशी मूर्ती आहे. तर ही मूर्ती जी आहे ती साडेतीन ते तीन इंचाची आहे. तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. जसं की आत्ता मी दाखवली, एक छोट्यामध्ये आहे आणि एक मोठ्यामध्ये आहे. तर स्वामी माऊलींच्या बघा दोन मूर्ती आहेत, तुम्हाला जी मूर्ती आवडते ती तुम्ही अगदी ऑर्डर करू शकता. दोन साईजमध्ये पितळेच्या मूर्त्या स्वामी माऊलींच्या अवेलेबल आहेत. तसंच गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुबक कोरीव आहे. त्याच्यानंतर बघा, एका म्हणजे बऱ्याच ताईंची बुकिंगची धनलक्ष्मी कुंचन असतात, ती पूजा करून विधिवत सेवा करून मी पाठवून देते. तर हे धनलक्ष्मी जे कुंचन तुम्ही बघताय ते प्युअर ब्रासमध्ये आहेत. तर ह्या दोन साईजमध्ये पितळेमध्ये अवेलेबल आहेत, तसंच कॉपरमध्ये सुद्धा धनलक्ष्मी कुंचन तुम्हाला मिळेल. तर हे जे कुंचन आहे ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा, हा ब्रास हा कॉपरमध्ये आहे, म्हणजे तांब्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये बघा असं गोमती चक्र, कवड्या हे धनलक्ष्मी सेवेसाठी तुम्हाला घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाच कवड्या घ्या, सात घ्या, अकरा घ्या. तर बघा हे जे गोमती चक्र बघताय ते नॅचरल आणि ओरिजिनल आहे, ह्याच्यावरती कोणतीही प्रोसेस झालेली नाही आहे. त्यामुळे आपल्याकडे नॅ नॅचरलच सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. तर असे गोमती चक्र असतात. त्याच्यानंतर ह्या कवड्या पण पिवळ्या तुम्हाला आपल्याकडे मिळतात. तर अगदी तुम्ही ह्यासुद्धा ऑर्डर करू शकता. आणि धनलक्ष्मी कुंचनची जी सेवा आहे ती आर्थिक लक्ष्मी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, काम, व्यवसाय, उद्योगामध्ये आपल्या यश किंवा तो चांगला चालण्यासाठी ही सेवा आहे. तर तुम्ही ही सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर बघा, ही कासव डिश आहे आपल्याकडं. तुम्ही धनलक्ष्मी जेव्हा कुंचनची सेवा करता तेव्हा तुम्ही अगदी ह्या डिशवरती कमळदल काढू शकता. कमळदल म्हणजे पैशाचं कमळदल असतं बरं का, त्याला कमळदल म्हणतात.
अष्टकमलदल नाही, बऱ्याच ताई म्हणतात मला की अष्टकमलदलची रांगोळी आहे का, तर कमळदल, सहस्त्र कमळदल असं त्याला म्हणतात. त्याचीसुद्धा रांगोळीचा साचासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर बघा ह्याच्यावरती तुम्ही ही डिश कासवाची घेऊनसुद्धा त्याच्यावरती तुम्ही असा कुंचन अगदी ठेवूनसुद्धा तुम्ही सेवा करू शकता धनलक्ष्मी कुंचनची. तर ह्याला कासव डिश, कासव असं असं म्हणतात. भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता की हे कासव डिश जे आहे त्या भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे सध्या उपलब्ध आहेत. तुम्ही ह्यासुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. खूप सुंदर सुबक अशी कासव डिश आहे, जड आहे. ज्या ताईंना हवे आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अगदी तुम्हाला घरपोच म्हणजे घर बसल्या हे पूजा साहित्य मिळतं. तसंच बघा हे विभूती पात्र आहे किंवा तुम्ही माता लक्ष्मीसुद्धा ह्याच्यामध्ये सेवा करू शकता किंवा धनलक्ष्मी कुंचनसुद्धा ह्याच्यामध्ये ठेवून तुम्ही तांदळाने भरू शकता. तर हे जे कमळ आसन डिश आहे ती तुम्ही विभूती म्हणजे देवी देवतांची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा काय होतं, त्यांची जी विभूती आहे ती आसपास पडली जाते किंवा पायदळी तुडवली जाते. तर त्यासाठी तुम्ही बघा हा खूप छान असा कमळाचा पॉट आहे किंवा तुम्ही याला विभूती पात्र म्हणू शकता. तुम्ही हे सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. खूप छान सुंदर सुबक असं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा असं स्टँड आहे, ह्याला तुम्ही ओपन करून सुद्धा घासू शकता, असं बसवू सुद्धा शकता फिरवून. खूप चांगल्या क्वालिटीचं हे कमळाचं विभूती पात्र आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी ऑर्डर करायचं आहे. आणि बघा हे भरपूर एका ताईंचं ऑर्डरच आहे, पॅकिंग केलेलं आहे. तर हे भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही हे सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. तसंच बघा सगळ्या देवी देवतांच्या सेवेच्या बांगड्या म्हणजे माता लक्ष्मीला आपण बांगड्यांची माळ घालतो किंवा आपण माता लक्ष्मीला बांगड्यासुद्धा आपल्याकडं सुट्ट्या मिळतात. तर हे बघा लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी माळ. तर बघा लक्ष्मी मातेची जर तुमच्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्ही त्याला ही माळसुद्धा घालू शकता. तर ही बघा लक्ष्मी मातेची माळ आहे, ती येल्लो कलरमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला भरपूर मिळतील बरं का. आता ही दुसरी जी माळ आहे ती मल्टी कलरमध्ये आहे. तर तुम्हाला मेन्शन करायचं आहे की मल्टी कलर हवी आहे का फक्त येल्लो तुम्हाला माळ हवी आहे. तर बघा ह्या अशा दोन माळा मिळतात लक्ष्मी मातेच्या फोटोला किंवा मूर्तीला घालण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये हा पिवळा कलर आहे, त्याच्यामध्ये बघा हा लाल कलर. आता एका ताईंची ऑर्डरची आहे त्यामुळे आम्ही पॅक केलेली आहे. तर ही जी आहे ती लाल कलरची आहे, ताईंनी ऑर्डर केलेली, आणि एक ताईंनी केलेली आहे ती येल्लो कलरची. तर हे पॅकिंग केलेलं आहे बघा माळांचं. तसंच बघा ही येल्लो कलरची तुम्हाला ओपन केलेली मी माळ दाखवते आणि ही मल्टी कलरमध्ये आणि ग्रीन कलरचे सध्या स्टॉकआउट आहे. तर सध्या जे अवेलेबल आहे ती मल्टी कलर येल्लो आणि रेड कलर, लाल, पिवळा आणि पूर्ण मल्टी कलरमध्ये उपलब्ध ह्या माळी तुम्हाला मिळतील. तसंच बघा हा गंध आहे, ह्याला केशर अष्टगंध असं म्हणतात. तुम्ही जर ह्या गंधाची क्वालिटी तर तुम्ही बघताय की माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये हे गंध आम्ही मी लावत असते स्वामींना, सगळ्या दत्तगुरूंना, सगळ्या देवी देवतांना. तर खूप छान क्वालिटीचा हा अष्टगंध आहे केशर, तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच बघा हा स्वामीगंध आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा स्वामीगंध आहे, ह्याची सुद्धा क्वालिटी खूप उत्तम आहे, हा सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल स्वामीगंध.
त्याच्यानंतर बघा जाळी असणारं हे ताट आपल्याकडे उपलब्ध आहे. खूप सुंदर आणि छान असं हे दाळी जाळीचं ताट ह्याला म्हणतात. तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्याच्यामध्ये धनलक्ष्मी कुंचनची सेवा किंवा माता लक्ष्मीचे सगळे रत्न ठेवून तुम्ही ही सेवा करू शकता. आणि क्वालिटी म्हणाल तर खूप उत्तम क्वालिटीचं हे ताट आपल्याकडे मिळतं, जाळीचं ताट आहे. तर तुम्ही हे सुद्धा आपल्याकडं ऑर्डर करू शकता. खूप छान आणि सुंदर क्वालिटीचं हे ताट आहे. ह्याच्यामध्ये बघा माझा जो आहे तो सगळ्यात मोठा साईज आहे आणि हा त्याच्यामधला एक छोटा म्हणजे मीडियम साईज आहे. तर हे जाळीचं ताट जे आहे ते सुद्धा तुम्ही आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑर्डर करू शकता. खूप छान उत्तम आणि चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला जाळीचं ताट आपल्याकडे मिळतं. तर हे असं पूजा साहित्य तुम्ही ठेवू शकता, वाटी ठेवू शकता, तांब्या पाण्याचा तांब्या ठेवू शकता किंवा कुंचनची सेवा किंवा कुबेरदीपची सेवा. ह्या ताटामध्ये अगदी मंत्रपुष्पांजली, फुलं वगैरे, म्हणजे एका ताटाचा जो यूज आहे तो भरपूर प्रकारे होतो बरं का. फक्त पूजेसाठीच नाही, आरती करू शकता. खूप छान सुंदर असं हे ताट आहे. तुम्ही आपल्याकडल्या ब्रासची क्वालिटी बघू शकत असाल, कारण आपल्याकडले जे पितळ आहे, जे ब्रास आहे ते प्युअर आहे. काही काही ठिकाणी बघा धनलक्ष्मी कुंचन हे तुम्हाला पत्र्याचे म्हणजे एकदम हलक्या क्वालिटीचे सुद्धा मिळतात. तर हे धनलक्ष्मी कुंचन आहेत ते एकदम जड आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. तुम्ही ज्या ताईंनी घेतलंय ते कमेंटमध्ये सांगतीलच. आणि ह्याच्यावरती बघा लक्ष्मी मातेची सुद्धा प्रतिमा आहे, तुम्ही बघू शकता. माता लक्ष्मीची सुद्धा प्रतिमा आहे ह्या धनलक्ष्मी कुंचनवरती आणि शुभचिन्ह आणि ह्या पूजा करून विधिवत मिळतो. एका ताईंची ऑर्डर आहे. तर ही जी ताईंची आहे, ज्या ताई आहे त्यांचं नाव आहे सुप्रिया लोखंडे. तर त्या ताईंनी बघा हा एक कुबेर दिवे दोन घेतलेले आहेत ताईंनी. ताईंचे हे कुबेर दिवे दोन आहेत. तसंच बघा ताईंनी लोटी भांडं घेतलेलं आहे. ताईंनी बघा ही नैवेद्याची वाटी घेतली आणि हा मोठा असणारा धनलक्ष्मी कुंचन आहे त्यांचा. त्याच्यानंतर ताईंनी सगळे अत्तरसुद्धा घेतलेले आहेत देवी देवतांच्या सेवेसाठी, जसं की मोगरा असेल, गुलाब म्हणजे मोगरा आहे, गुलाब आहे, त्याच्यानंतर बघा चाफा आहे. म्हणजे ताईंनी चार पाच प्रकारचे अत्तरसुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. तर ताईंची ऑर्डर आहे, तर शेव व्हिडिओच्या शेवटी दाखवते की ताईंची काय काय ऑर्डर आहे. तसंच बघा हे रोज अत्तर आहे ताईंचं. त्याच्यानंतर ताईंनी एक गुलाबाचा स्प्रेसुद्धा ताई तुम्ही घेतलेला आहे, हा गुलाब स्प्रे आहे. त्याच्यानंतर ताईंनी चंदनाचा स्प्रेसुद्धा आपल्याकडं खरेदी केलेला आहे, चंदन स्प्रे. त्याच्यानंतर ताईंनी मोगऱ्याची त्रिकोणी धूप धूप स्टिक घेतलेला आहे, मोगरा त्रिकोणी धूप. त्याच्यानंतर ताईंनी गुलाबाचा धूपसुद्धा आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे, गुलाब धूप ताईंचा. त्याच्यानंतर ताईंनी गणपती बाप्पांची सुद्धा एक मूर्ती घेतलेली आहे. तर व्हिडिओच्या शेवटी मी ताईंची तुम्हाला ऑर्डर दाखवत आहे. तसंच ताईंनी गुलाबजलची छोटी बॉटल घेतली, देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी गुलाबजल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ताई नवीन सेवेमध्ये आहेत, त्यामुळं ताईंनी बघा हा सुद्धा दिवा आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. आणि ताईंनी तिरुपती बालाजी भगवानांची मूर्ती एक ताईंची ऑर्डरची आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. स्वामींचा गंध ताईंनी ऑर्डर केलेला आहे आपल्याकडून. तरी ताई तुमची एवढी ऑर्डर आहे. त्याच्यानंतर ताईंच्या कवड्या, गोमतीचक्र वगैरे आहेत, मोती, पोळा, चांदीचं फूल ही सुद्धा ताईंची ऑर्डर आहे. तर बघा ही अशी ताईंची खूप छान अशी ऑर्डर ताईंनी केलेली आहे. तर हे सगळं पूजा साहित्य अगदी तुम्ही घर बसल्यासुद्धा ऑर्डर करू शकता, कारण ह्या सगळ्या गोष्टी काश्मीर ते कन्याकुमारी आणि भारताच्या बाहेरसुद्धा तुम्हाला कुरिअरच्या मार्फत मिळतात. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. जर हे पूजा साहित्य हवं असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती फक्त तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि व्हॉट्सअप मेसेजवरतीच बुकिंग करायचं आहे. कॉल कुणीही करू नका, कारण कसं असतं तुम्ही बघताय आपल्याला सबस्क्रायबर एकावन्न हजार आहेत, त्यातून वीस हजार लोकांचे कॉन्टॅक्ट आपल्याकडं सेव्ह आहेत. तर इतके व्हॉट्सअपला कॉल येतात, मेसेजेस येतात, कारण काय होतं कॉलला ॲन्सर किंवा उत्तर देणं शक्य नाही आहे. त्यामुळे शक्यतो मेसेजेस करा, तुम्हाला मेसेजलाच रिप्लाय होईल मिळेल आणि मेसेजवरतीच तुमच्या सर्व ऑर्डर बुक होतील. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन कलेक्शनसोबत छान असं आध्यात्मिक सेवेसोबत भेटूया आपण.